स्पष्टीकरण आहे कालच्या तुमच्या वक्तव्यासंदर्भात?
स्पष्टीकरण नाही आहे. काल आपण लोकांनी महाराष्ट्रात आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलनं केले. त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्या मतदारसंघात सुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं. त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही का, उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही. आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे. पण उबाठाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून मोडून दाखवलं, ते आपण जनतेला सरळ जे काय सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा.